या बघा आपल्या साबुदाण्याच्या पापड्या, मला आवाज एकदम कुरकुरीत झालेल्या आहेत, एकदम छान अशा कुरकुर असा आवाज येतो आणि खाण्यासाठीही छान झालेले आहेत. तर तुम्हालाही अशा पापड्या करायच्या असेल तर रेसिपी बघा. चला सुरुवात करूया. नमस्कार, Kanchan world या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत साबुदाण्याच्या पापड्या. तर हे बघा, इथे साबुदाणे मस्त असे भिजलेले आहेत. हे रात्री टाकले होते, म्हणजे 8 तास यांना पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त नाही, फक्त हे भिजण्या एवढेच पाणी घालायचं आहे आणि रात्रभर ठेवायचे, म्हणजे असे छान फुलून येतात. हे बघा, असे छान झालेले आहेत. ते ह्याच्यासाठी साहित्य मेन आहे साबुदाणा. हा अर्धा किलोपेक्षा थोडासा कमी आहे. 2 चमचे साखर घेतलेली आहे, 1 चमचा जिरं घेतलेला आहे आणि चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे. तर ह्याची कृती आता आपण सुरुवात करूया. तर बनवूया वर्षभराच्या पापड्या ज्या आहेत त्या आपण स्टोअर करून ठेवायच्या आहेत. तर चला सुरुवात करूया. तर इथे बघा, पाणी गरम करत ठेवलेलं आहे. 4 तांबे पाणी मी इथे घातलेलं आहे. तर हे गरम होऊन द्यायचं आहे पाणी. बघा, पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण भिजवलेला साबुदाणा ह्याच्यामध्ये घालायचा आहे. तर हा साबुदाणा जो आहे तो मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. साबुदाणा पूर्ण बुडला पाहिजे एवढं पाणी ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे. आता साबुदाण्याला उकळी येईपर्यंत आपण हे ठेवणार आहोत गॅसवर. तरी मला वाटते 7-8 मिनटं लागतील, म्हणजे साबुदाणे अगदी शिजतील आणि असे फुगून येतील वरती. तोपर्यंत आपण असं ढवळत राहायचं आहे, खाली लागता कामा नये म्हणून ढवळत राहायचं आहे. तर 7-8 मिनटं मी शिजवून घेणार आहे. थोडे थोडे वरती यायला लागले, चांगली आता उकळी येत चालली आहे. तर कंटिन्यू असं हलवत राहायचं आहे, नाहीतर साबुदाणे पातेल्याच्या तळाला लागतात, चिटकून राहतात, म्हणून असं हलवत राहायचं आहे. आणि साबुदाणे मस्त शिजून द्यायचे आहेत, कच्चे ठेवायचे नाही. कंटिन्यू आता 3-4 मिनटं मी असे हलवत राहणार आहे, म्हणजे खाली लागणार नाही. हे बघा, आता साबुदाणे इथे शिजत आलेत. फक्त 2-3 मिनटं आपण शिजवायचं आहे आणि मग नंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि जिरं घालायचं आहे आणि मग नंतर पापड्या तयार करायच्या आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. इथे अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे, जास्त मीठ टाकायचं नाही, नाहीतर खारट होतील.
आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, छान असे साबुदाणे फुललेले आहेत, म्हणजे शिजत आलेले आहे. आता थोडं घट्ट झालं की आपण उतरून घ्यायचं आहे पातेला. हे बघा, इथे गॅस बंद केलेला आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये जिरं घालतोय. 1 चमचा जिरं घेतलेले आहे, ते आपण मिक्स करून घेऊया. जिरं सगळ्यात शेवटी घालायचं आहे गॅस बंद केल्यानंतर, नाहीतर मग ह्याचा कलर जो आहे तो चेंज होतो. तर आता ह्याच्या पापड्या करायच्या आहेत. बघा, मेन कापड अंथरलेलं आहे. असं मेन कापड आधीच अंथरून घ्यायचं का आपण पापड्या करण्यासाठी. आणि इथे मी बांगड्या घेतलेल्या आहेत, म्हणजे एकाच साईजच्या होण्यासाठी. हे बघा, एका साईजच्या येण्यासाठी मी इथे बांगड्यांचा वापर करणार आहे. तर ह्या ज्या आहेत या अशा बांगड्यांच्या सर्कलमध्ये ॲडजस्ट करायच्या, म्हणजे आपल्याला गोल पापड्या मिळतील. या बघा, पापड्या आता इथे घालून झालेल्या आहेत. बांगड्या आहेत त्या शिफ्ट करायच्या, बाजूला शिफ्ट करायच्या. हे बघा किती गोल आकार येतो, जास्त मेहनत पण नाही. या अशा बाजूला ठेवून द्यायच्या, म्हणजे सगळ्या पापड्या एकसारख्या होतात. यामध्ये असं साबुदाण्याचं बॅटर टाकायचं आहे. थोडंसं जाडसर ठेवायचं, सुकल्यानंतर पातळ होतात. आणि ह्याच बांगड्या परत अशा शिफ्ट करायच्या. बघा, सर्व साबुदाण्याच्या पापड्या अशा घालून झालेल्या आहेत. आता ह्यांना व्यवस्थित 2 दिवस सुकवायच्या आहेत अल्टी पलटी करून आणि उन्हामध्ये ठेवायचे आहेत. एक दिवस आता पंख्यावर ठेवतोय आणि मग दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये सुकवून घ्यायच्या, कडकडीत करायच्या, म्हणजे बुरशी येता कामा नये.
अशा सर्व पापड्या सुकून द्यायच्या आहेत. 3 ते 4 दिवस अशा उन्हामध्ये सुकवायच्या आहेत. जिथपर्यंत अशा कडक होत नाही तिथपर्यंत सुकवायच्या. मग 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस जेवढे लागतील तेवढ्या दिवसामध्ये सुकवून घ्यायच्या आहेत, म्हणजे वर्षभर छान टिकतात. तर सर्व पापड्या अशा मी 3 दिवस सुकवून घेतलेल्या आहेत, अशा कडक झालेल्या आहेत. आता ह्या बरणीमध्ये भरून ठेवायच्या आहेत. हे बघा, इथे असा डब्बा भरलेला आहे आणि हा आता पॅक करून ठेवून द्यायचा आहे, म्हणजे वर्षभर आपण या तळून खाऊ शकतो. आपण तळून बघूया. हे बघा, इथे मी पापड्या तेलामध्ये घातल्या. या बघा, पापड्या आपल्या छान अशा तळलेल्या आहेत, पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत आणि मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत. हे बघा, या बघा आपल्या साबुदाण्याच्या पापड्या. मला आवाज एकदम कुरकुरीत झालेल्या आहेत, एकदम छान अशा कुरकुर असा आवाज येतो आणि खाण्यासाठीही छान झाले, पांढऱ्या शुभ्र आणि छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. तर तुम्ही अशा पापड्या करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.